या धडपडीच्या काळातही आणि प्रकृती अस्वास्थ्य असतानाही आदरणीय बाळासाहेबांनी सभेसाठी इथे वेळ देऊन त्यासाठी मी आदरणीय साहेबांचे सर्वप्रथम आभार व्यक्त करते. त्यासोबतच आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राज्याच्या उपाध्यक्ष आदरणीय निशाताई पी के शेख, आदिवासी सेवा मंडळाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय बिलाल दादा तडवी, त्यासोबतच आमचे मुक्ताईनगर विधानसभेचे पक्षाचे अधिकृत उमेदवार संजय दादा ब्राह्मणे, त्यासोबतच आमचे जिल्हा उपाध्यक्ष इम्रानभाई तडवी, रावेर तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय मुश्ताकभाई शेख, यावल तालुका अध्यक्ष भगवान भाऊ मेघे आणि या विचार मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय, त्यासोबतच ज्या भूमिकेतून आणि गेल्या महिनाभरापासून आपण सगळेच्या सगळे आदरणीय बाळासाहेबांनी मला उमेदवारी दिल्यापासून माझ्यासोबत ताकदीने उभे आहात, गावागावात गल्लीबोळात प्रचार करत असताना ज्या निष्ठेने सगळेच्या सगळे धडपडत आहात ते सगळेच्या सगळे परिसरात उपस्थित सर्व साथींना व उपस्थितांना व मतदार बंधू भगिनींना माझ्या सन्मानाला जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की रावेर विधानसभा क्षेत्रामध्ये गेल्या महिनाभरापासून राजकीय वातावरण तापलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आदरणीय बाळासाहेब आंबेडकर व पक्षश्रेष्ठींनी माझी उमेदवारी जाहीर केल्यानंतर रावेर विधानसभा क्षेत्रामध्ये गेल्या पंचेचाळीस वर्षापासून एकाच घरात राजकीय सत्तेचा तंबू ठोकून असलेली इथली तथाकथित लोकशाहीचा आवाज देणारी राजकीय पुढारी असतील, त्यासोबतच एकीकडे कटेंगे तो बटेंगेचा नारा देत जे राजकीय धाक निर्माण करून या ठिकाणी स्वतःची राजकीय विस्कटलेली घडी सावरू पाहणारे भारतीय जनता पार्टीवाले असतील किंवा मग नदीच्या पलीकडून आयात उमेदवार असलेले आमचे दादा असतील, या सगळ्यांना एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. कारण त्यांच्याकडे असलेल्या ताफ्यामध्ये आणि त्यांच्याकडे असलेल्या सगळ्याच यंत्रणांमध्ये जी काही माणसं असतात तर ती संध्याकाळी मागच्या दाराने मजुरी घेतल्याशिवाय घरी जात नाही. पण वंचित बहुजन आघाडीचा प्रत्येक निष्ठावान कार्यकर्ता हा घरून भाजी भाकरी बांधून आणतो आणि प्रचार करतो आणि आदरणीय बाळासाहेबांच्या भूमिकांना घेऊन कशा पद्धतीनं पुढे जाता येईल याच्यावर ठाम राहतो. कारण वंचित बहुजन आघाडीची राजकीय लढाई ही केवळ सत्ता साठीची राजकीय लढा नाही, तर इथल्या लोकशाहीचं सामाजिकीकरण आणि त्यासोबतच इथल्या वंचितातल्या वंचित घटकाला खऱ्या अर्थानं लोकशाहीचं दार उघडं करून देणं यासाठी असलेली ही भूमिका आहे. आणि याच भूमिकेत आदरणीय बाळासाहेबांनी माझ्यासारख्या अति अल्पसंख्याक समुदायातून असलेल्या एका हिजडा समुदायाच्या व्यक्तीला उमेदवारी देत या पद्धतीनं महाराष्ट्रातच नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये एक उत्कृष्ट असं उदाहरण घालून दिलं की हो, ही लोकशाही या देशात प्रत्येक जन्मलेल्या व्यक्तीची आहे की ज्याला इथं नागरिकत्व आहे, ज्यांना इथे माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे. तर मी माझ्या संपूर्ण समुदायाच्या वतीने आदरणीय बाळासाहेबांचे उपकार मानते आणि आदरणीय बाळासाहेबांचे धन्यवाद व्यक्त करते की साहेब, तुम्ही हा जो स्पेस निर्माण करून दिला, या स्पेसमुळे माझ्या पुढच्या हजार पिढ्या आणि मागं मातीत गाडल्या गेलेल्या हजार पिढ्या ज्यांचे उपकार आहेत आणि पुढच्या पिढ्यांच्या उद्धाराची वाट मोकळी झालेली आहे. राजकीय उमेदवारी रावेर विधानसभा क्षेत्र, या रावेर विधानसभा क्षेत्रामध्ये आपण बघतो की काय होतं. अगदी मांदेल फाट्यापासून तर अकलूजच्या तापी पुलापर्यंत आणि इकडून चोरवड खिरवड पासून तर इकडे वडली परसाळ्यापर्यंत एकशे एकोणीस गावांच्या या विधानसभा क्षेत्रामध्ये इथे साळी माळी तेली कोळी कुंभार कंबार मातंग भिले पावरा कडबी मावशी बारीला भिलेला युसुफ खान पठाण शेख वंजारी असा सर्वसमावेशक समाज राहतो. पण एका विशिष्ट वर्गाचं स्वतःच्या राजकीय हितासाठी लावून सांगण करणारे आणि एकाच ठिकाणी सत्ता दाबून ठेवणारे जे काही राजकारण केले जाते आहे, त्या राजकारणाकडे आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की खऱ्या अर्थानं कुणाचं भलं होतं आणि कुणाचं नाही. एकीकडे शिक्षण सम्राट म्हणून मिरवणारे आहे, एकीकडे कारखाना बंद पडणारे कारखाना कारखाना सम्राट आहे. पण इथे असलेला जो वर्ग आहे, इथे असलेला जो आदिवासी आहे, त्या आदिवासींच्या वनजमिनीपासून त्यांच्या गावाच्या हक्क अधिकारापर्यंतच्या प्रश्नांना अजूनही खऱ्या अर्थाने वाचा फुटलेली नाहीये, खऱ्या अर्थाने त्यांचा विकास झालेला नाही. इथे असलेला शेतीचा केळीचा शेतकरी असेल, या केळीच्या शेतकऱ्याकडे आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं पर्यावरणीय संकट असतील आणि सरकारी दप्तरातून उभी राहणारी संकट असतील, या संकटातून त्याची मुक्ती झालेली नाहीये. त्याच पद्धतीनं केळीच्या नावावर गेल्या दहा वर्षापूर्वी एक स्वर्गीय माजी खासदार हयात होते, त्यावेळी तीस कोटीचा एक प्रकल्प आणि त्याच्यासाठी जागा लाटण्यात आली होती. ती जागा आता खाजगी संस्थेला विकून केळीचा उद्योगाचा प्रकल्पही लाटण्यात आला आणि केळीचा उद्योगही बंद झाला. केळीचा शेतकरी वाऱ्यावर, केळीचा मजूरही वाऱ्यावर. हा केळीचा मजूर एक दोन तीन नाही तर वडरी परसाळ्यापासून तर अकलूज फाट्यापर्यंत आणि तिकडून मांदेल पासून तर चोरवड खिरवडपर्यंत पावणे दोन लाख केळी कामगार या रावेर विधानसभा क्षेत्रामध्ये राहतो. हा त्या सर्व जाती धर्मातून येतो की तो आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे, पिचलेला आहे. त्याच्याकडे सामाजिक दृष्टीने जर पाहिलं, त्याच्याकडे आपण विकासाच्या दृष्टीने पाहिलं तर त्याच्या प्रश्नांकडे पाहिलं गेलं नाहीये, त्याच्या विकासाकडे पाहिलं गेलं नाहीये. या वर्गाला खऱ्या अर्थानं सुरक्षिततेची गरज होती. त्याला ऊसतोड कामगार मंडळाच्या धर्तीवर मंडळ गठीत होऊन माथाडी कामगाराचा दर्जा मिळायला हवा होता. त्यातून त्याला त्याची कौटुंबिक, त्याचे आरोग्य, त्याच्या मुलाबाळांच्या शिक्षणाच्या सुरक्षितता आणि सुविधा उभ्या राहिल्या असत्या. पण याकडं इथल्या सत्ताधाऱ्यांनी कधी उघड्या डोळ्यांनी पाहिलं नाही. पण मतांच्या वेळी आणि मतदानांच्या वेळी त्यात एक नवाई की आता भारतीय जनता पार्टीवाले असो की काँग्रेसवाले असो, वंचितचा जाहीरनामा आल्यानंतर बहात्तर इतके कॉपी पेस्ट आहेत, केवळ कॉपी करायला लागले, फक्त खालच्या आणि वरचे स्वतःचे नाव बदलून घेत आहेत. तर याच ठिकाणी या केळी कामगारांच्या मुद्द्यांना घेऊन आम्ही ज्यावेळी रस्त्यावर लढतोय तर वंचित बहुजन आघाडीच्या या प्रचार सभेच्या दालनातून मी जाहीररित्या सांगते की या पावणे दोन लाख केळी कामगारांना आर्थिक, सामाजिक, कौटुंबिक, त्यासोबतच त्यांच्या आरोग्याच्या सुरक्षिततेला धरून आम्ही जबाबदार आहोत आणि त्यांच्यासाठी केळी कामगार मंडळाच्या माध्यमातून आम्ही त्यांना सक्षम करण्यासाठी बांधील आहोत. त्याच धर्तीवर जर आपण पाहिलं तर एक दोन तीन नाही तर वाचिरापासून तर रतनपूर पर्यंत जिन्सी काही असेल ती जनता ठरवणार. पण तरी देखील येत्या वर्षभरामध्ये रावेरच्या या पूर्ण बेल्टमध्ये आणि रावेर शहरामध्ये केळी आधारित उद्योग प्रक्रियेसहित या विधानसभा क्षेत्रातील पन्नास हजार तरुणांना सक्षम रोजगार उभे करून देणार, त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करत त्यांचं कौटुंबिक स्थिर स्थावर करून देण्याची जबाबदारी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी घेते आहे. त्यासोबतच जर आपण पाहिलं या केळी कामगार महिलांमध्ये सत्तर टक्के महिला आहेत. गेल्या काही काळामध्ये या महिलांमध्ये शारीरिक दौर्बल्य प्रचंड प्रमाणामध्ये दिसायला लागलेलं आहे. शारीरिक दौर्बल्य प्रचंड प्रमाणात दिसतंय. गेल्या काही काळात डायग्नोसिस झालेला एक आजार नव्याने पुढे येतोय, पीसीओडी नावाचा. महिलांमध्ये याचं प्रचंड प्रमाण आहे. या महिला सत्तर टक्के महिला यांना पुरेशा आरोग्य सुविधा नाहीये. याच्यासाठी आर्थिकदृष्ट्या त्यांना उत्पादन करता येईल, कुटुंबाला हातभार लावता येईल अशी व्यवस्था देखील केली गेली नाहीये. मी शब्द देते की तुम्हाला तुमच्या गावात, तुमच्या घरात तुम्हाला आर्थिकदृष्ट्या मानिनी प्रकल्प रमाई भीमाई या अंतर्गत खऱ्या अर्थाने एक स्वावलंबी रोजगाराची योजना उभी करून तुम्हाला तुमच्या गावात सक्षम रोजगार मिळणार आणि तुमची कष्टाची कामं राहून तुम्हाला खऱ्या अर्थाने तुम्हाला कौटुंबिक आधार निर्माण होणार. यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी बांधील आहे.
त्यासोबतच आपण जर पाहिलं तर प्रश्नांनी घेरलेला जिल्हा आहे, प्रश्नांनी घेरलेली विधानसभा आहे. खऱ्या अर्थानं विकास हा दूरच राहिला. विकासासोबतच इथे जर आपण पाहिलं तर सामाजिक पातळीवर दुफळी माजवण्याचं काम इथल्या सत्ताधाऱ्यांनी अतिशय जोमाने केलेलं आहे. इथे असलेल्या आदिवासींच्या सामाजिक प्रश्नांविषयी असेल, इथे असलेल्या मागासवर्गीयांच्या सामाजिक प्रश्नांविषयी असेल, इथे असलेल्या मुस्लिम बांधवांच्या सामाजिक प्रश्नांविषयी असेल, इथे असलेल्या ओबीसींच्या प्रश्नांविषयी असेल, खऱ्या अर्थानं कधीही उघड्या डोळ्यांनी या लोकांनी पाहिलं नाही आणि त्याविषयी भूमिका घेतल्या नाही किंवा पाहूनही न पाहिल्यासारखंही लोक करत आहेत. कारण का तर यांना फक्त तुम्हाला वोट बँक म्हणून यूज करायचा आहे. बाबांनो, पाठीवर हात फिरवल्याने पोट भरत नाही. प्रश्न पोटाचे आहेत, सन्मानाचे आहेत, स्वाभिमानाचे आहेत. आपली लढाई सन्मानाची, स्वाभिमानाची आहे आणि सन्मान आणि स्वाभिमान कायम ठेवण्यासाठी आपल्याला या पातळीवर स्वतः संघर्ष करावा लागेल आणि या संघर्षाचं नेतृत्व आमचे सरसेनापती आदरणीय बाळासाहेब आज आपल्या सगळ्यांसाठी करतायत आणि आपल्याला देखील त्याच ताकदीने भिडावं लागेल. आपण बघतोय की गावागावात काय चाललंय. गेल्या काही काळामध्ये अफवांचा बाजार उठलाय. अफवांच्या बाजारामध्ये जे लोक स्वतःचं घर भरू पाहतात, चिरीमिरीला गहाण राहतात, तर यांच्या कुठल्याही प्रलोभनांना बळी न पडता आपण खऱ्या अर्थानं इथली ही जी आमच्या सत्ता हक्का संघर्षाची लढाई आहे या लढाईसाठी सोबतीने उभं राहावं आणि सोबतीने भिडावं. येणाऱ्या तीन दिवसामध्ये हे राज्य पेटलं आहे, अधिक पेटणारे मुजोर चोर गल्ली बोळात फिरतील, तुम्हाला आव्हान करतील, दिशाभूल करतील. यांना जागीच थांबवा. यांना विचारा की ज्यावेळी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीने एस सी एस टी आरक्षणाच्या संदर्भातला एक कागद काढून घेतला आणि त्या ठिकाणी आमच्या आरक्षणावर गदा आणली, क्रिमिनल चढ घालून आमचा हक्क काढून नेण्याच्या षडयंत्रात येत आहे. त्यावेळी हे काँग्रेस भाजपवाले कुठे होते? अहो, भारतीय जनता पार्टीशी तर आमची लढाई खुली आहे. आम्ही म्हणतो की त्यांच्याशी आम्ही मैदानात भिडू, पण जे काँग्रेसवाले आजपर्यंत आमच्या पाठीवर हात फिरवून सहानुभूती दाखवत आले आणि आमच्या मतपेटी आमच्या मतावर स्वतःची पेटी स्वतःची घरं भरत आली, हेच लोक दिशाभूल करतायत, हेच लोक आपल्याला फसवतायत. तर यांच्यापासून आपल्याला सावध राहायला लागणार आहे. आणि खऱ्या अर्थानं वंचित बहुजन आघाडीची जी सत्ता परिवर्तनाची, सामाजिक परिवर्तनाची लढाई आहे, त्या लढाईत सोबतीने उभं राहायला लागणार आहे. एवढेच बोलून थांबते. आपण सगळे सोबत आहात हा दृढ विश्वास मला आहे. गेल्या महिनाभरापासून गावात गल्ली बोळात अगदी जिल्हा पिल्यांपासून तर देशा वरिष्ठांपर्यंत आपण सगळेच्या सगळे प्रचार असेल, गावात बैठका असतील, आपण बूथवरच्या बांधव्या असतील, यामध्ये सक्रियरित्या सहभागी आहात. आता देखील आपण सभेला पोहोचलेला आहात. तर आपल्या सर्वांच्या सहकार्याने नक्कीच वीस तारखेला.
मतांचा आकडा हा यांच्या घराणेशाहीला बाद करणारा आणि भाजपाच्या हुकुमशाहीला ठोकून काढणारा असेल आणि तेवीस तारखेला नक्की रावेर विधानसभेवर वंचितांचा झेंडा फडकावल्याशिवाय आपण राहणार नाही, हा दृढ विश्वास मला आपल्या सर्वांच्या वतीने आहे. एवढं बोलून थांबते. सर्वांना पुन्हा एकदा सविनय जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.